उद्या 4 जानेवारी 2026 आहे आणि ठरल्याप्रमाणे गट ब 2025ची पूर्वपरीक्षा होणार आहे. सो आता जवळपास हे क्लिअर आहे की उद्या पेपर होणार आहे. सो आपल्या हातात एकच ऑप्शन आहे, तो म्हणजे आपलं बेस्ट द्यायचं. मान्य आहे की अभ्यास मनासारखा झालेला नसणार आहे. परफेक्ट कोणाचाच होणार नाही अभ्यास, म्हणजे कधीच नाही होत ते. कुठल्याच गोष्टीला असं होऊ शकत नाही की 100% आता झालेला आहे. काही ना काही असं वाटतच की आपल्याला हे वाचलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे. पण ते तसं नाही आहेच, असं स्वरूपच तसं आहे एक्झामचं आणि सिलेबसच एवढाही आहे की असं होऊ शकत नाही. त्यामुळं आपल्या हातात एकच आहे, त्यामुळं आपलं बेस्ट देत राहायचं, अभ्यासामध्ये बेस्ट देत राहायचं आणि त्यानंतर एक्झाममध्ये बेस्ट देत राहायचं. सो एक्झाम पास होण्यासाठी दोन गोष्टी आहेत. एक, अभ्यास आपला आधी जेवढं शक्य आहे, जेवढं आपलं बेस्ट देता येईल तेवढं दिलं पाहिजे, ही पहिली पायरी. आणि दुसरं आहे ते म्हणजे एक्झाममधलं एक्झिक्युशन. सो आता 24 तासापेक्षा कमी टाईम राहिला आपल्याकडे एक्झामसाठी. सो आपला आता सध्या 60 मिनिट जे महत्त्वाचे आहेत ते त्याची तयारी केली पाहिजे. त्यात कसं एक्झिक्युशन करता येईल त्याचा विचार केला पाहिजे. सो एक्झिक्युशन हे खूप महत्त्वाची पायरी आहे. तुमचा अभ्यास कितीही झालेला असो, कितीही चांगला असो, पण जर एक्झिक्युशन नाही झालं तर मार्क्स येणार नाही येतं. सो एक्झिक्युशन खूप महत्त्वाचं आहे. आणि अभ्यास थोडासा कमी जरी असला आणि एक्झिक्युशन चांगलं केलं, व्यवस्थित सगळे 100 प्रश्न अटेम्प्ट केले तिथे, तर तुम्ही पास होण्याची शक्यता जास्त असते. सो थोडं जरी तुमचं तिथे मिस्टेक झाली, थोडं जरी तुमचं तिथे ॲप्रोच चुकला, तुमचं एक्झाम सोडवण्याचं तुमची स्ट्रॅटेजी चुकली, तर तिथे तुम्हाला थोडे मार्क्स कमी येऊ शकतात आणि एक एक मार्क्स खूप महत्त्वाचा आहे. सो उद्याचा तुम्ही एक स्ट्रॅटेजी आजच ठरवली पाहिजे की काय केलं पाहिजे, कशा प्रकारे सोडवलं पाहिजे, कारण की ती खूप महत्त्वाची स्टेज आहे. तुम्हाला तिथं तुमचं अभ्यास व्यक्त झाला पाहिजे, तुम्हाला तिथे दिसला पाहिजे अभ्यास. अनेक वेळा अभ्यास झालेला असतो पण तिथे दिसत नाही आहे. सो मग त्यानंतर असं वाटतं की अरे काय म्हणजे, सो त्या चुका व्हायला नाही पाहिजे. एक वेळ अभ्यासात थोडं कमी झालं तरी चालते, पण एक्झाममध्ये त्या मिस्टेक वारंवार झाल्या नाही पाहिजेत. ज्याच्या मागे झाल्या चुका तर त्यांनी तर आताही ज्या चुका झाल्या त्या तर व्हायला नाही पाहिजे. सो 100% परफेक्ट जाईल असं पण नाही, परंतु ॲटलिस्ट मागच्या चुका ज्यांनी दिल्या आहेत एक्झाम त्यांच्या त्या तर नाही झाल्या पाहिजेत. सो एकावेळी एक प्रश्न बघा. एक तर 100 प्रश्न आहेत आणि आपल्याकडे टाईम 60 मिनिट आहेत. सो जवळपास 36 सेकंद भेटतात एका प्रश्नाला, परंतु याच्यामध्ये 20 प्रश्न गणिताचे आहेत. सो गणिताला थोडा जास्त टाईम भेटला पाहिजे. आता आपण ते मॅनेज करायचं आहे की कसं करायचं आहे. आता 36 सेकंद आहेत, पण गणिताला 36 सेकंद पुरेसे आहेत का एका प्रश्नाला? तर मला वाटतं इकडे थोडंसं GSला आपण कमी वेळेत सोडवणं महत्त्वाचं आहे. सो त्यामुळं जास्त टाईम नाही घालवला पाहिजे. उत्तर आलं की लगेच पुढे गेलं पाहिजे. आणि काही प्रश्न अवघड येणारच आहेत, सो तिथे डिसिजन मेकिंग फास्ट करायचं आहे. जर तुम्हाला स्किप करायचे असतील काही क्वेश्चन तर तुम्ही आधीच ठरवलं पाहिजे कोणता प्रश्न स्किप करायचा आणि कधी स्किप करायचा, जास्त टाईम नाही गेला पाहिजे. आता मी प्रश्न जेव्हा सोडवतो मी स्किप नाही करत आहे, माझं ठरलेलं आहे की 100 सोडवायचे. सो मी पटकन डिसिजन मेकिंग घेतो, अवघड असो काय असो, एक नजर मारतो, मी वाचतसुद्धा नाही, नजर मारतो आणि पटकन एक ऑप्शन निवडतो. सो तसं तुम्ही ठरवायचं. सो सोपे प्रश्न ते तर 5 ते 10 सेकंदात झाले पाहिजे, जेणेकरून अवघड प्रश्नाला थोडा टाईम भेटेल. अवघड प्रश्न म्हणजे ॲटलिस्ट असे काही प्रश्न येतात, थोडंसं जरा टाईम दिला की सुटतात, तर त्याला टाईम देण्यासाठी सोपे प्रश्नाला वेळ नाही घालवायचा. सो याचा अर्थ खूपच एकदमच केअरलेसली नाही सोडवायचा आहे, फक्त थोडं एक फक्त खात्री करायची, ओके हां करेक्टला आपण गोल करतो आहे का. गोल करताना पण थोडंसं मिस्टेक होऊ शकते, तर ती पण काळजी घ्यायची. तो हातचा मार्क तर गेलाच नाही पाहिजे. सो थोडंसं म्हणजे एक बॅलन्स पाहिजे, खूपच रेकलेस पण नाही जायचं आहे आणि खूपच एकदमच काळजी, खूपच ओव्हर थिंकिंग पण नाही करायची की अरे चुकतंय, सारखं सारखं विचार नाही करायचा आहे. सो थोडंसं बॅलन्स ॲप्रोच ठेवा. अटेम्प्ट किती करायचे ते आधीच ठरवा. 100 करायचे असेल तर चांगलंच आहे, म्हणजे तिथं थोडंसं तुमचं कन्फ्युजन राहत नाही. पण ॲटलिस्ट GSला तरी जास्तीत जास्त अटेम्प्ट ठेवा. गणिताला थोडे तुक्के मारू नका असं माझं म्हणणं आहे. जर सुटला तरच गेलं पाहिजे, कारण की तिथे चुकण्याची शक्यता जास्त असते, तिथं जास्त काही लॉजिक चालत नाही. हां, पण जर तुमच्या अनुभवातून जर तुम्हाला जर काही थोडं वाटत असेल, आता मला जर नाही गणितात सुटलं तर मी तिथे सोडवतो, तर ती माझी एक स्ट्रॅटेजी असते की कोणते ऑप्शन निवडायचे. आणि मागच्या एक्झाममध्ये थोडंसं वर्क झाली आहे ती, खास करून गट क मुख्यला, त्यामुळे मी ती स्ट्रॅटेजी करते, तर तुम्ही पण तुमची ते ठरवा. एक्झाम मध्ये क्वेश्चन 1 ते 100 असं मी सोडवतो. गणित शेवटीच असतं. सो गणित जर मध्ये असेल तर मी गणिताला शेवटीच ठेवतो, कारण की GSचं माझं असतं की ॲटलिस्ट निम्म्या वेळेमध्ये झालं पाहिजे, म्हणजे अर्ध्या तासात झालं पाहिजे, आणि थोडा उशीर झाला तर जास्तीत जास्त 35 मिनिट, कारण की गणिताला टाईम थोडा लागतो, मला तर लागतोच. त्यामुळं ती माझी स्ट्रॅटेजी आहे, तर तुम्ही ठरवली पाहिजे. मला असं वाटतं कितीही वेळ लागला तरी 40 मिनिटाच्या आत तुमचं GS झालं पाहिजे, त्यानंतर नाही गेलं पाहिजे. सो त्यानुसार तुम्ही तिथं नियोजन केलं पाहिजे, घड्याळ सोबत ठेवलं पाहिजे, घड्याळ खूप महत्त्वाचं आहे. सो अनेकजण सांगतात मॅथ आधी, मला नाही वाटत, कारण की मॅथ जर हां खूपच चांगलं असेल हरकत नाही, तुम्हाला जर 20 मिनिटाच्या आत किंवा 15 मिनिटात जर मॅथ सुटत असेल तर हरकत नाही आहे. परंतु असं व्हायला नको की तुमचं मॅथ वीक आहे आणि तुम्ही आधी घेतलं आहे. सो मॅथमध्ये अर्धा तास जायला नको, पुन्हा अर्ध्या तासात आधी GS 80 प्रश्न सोडवणं वेगळं आणि शेवटी अर्ध्या तासात वेगळं. सो 10 प्रश्न जर राहिले तरी पण खूप तोट्यात जाऊ शकता. सो रिजनिंगचे थोडं सोपं असतं मॅथचं, मला वाटतं थोडंसं रिजनिंग आधीपासून सुरुवात जर केली तर थोडंसं फायद्यात राहताल. आणि खूपच अवघड गणित आलं तर सोडून देऊ शकता, किंवा मग ऑप्शननुसार तुम्ही बघू शकता कुठला करेक्ट मोस्ट येते ते.
सो आपला उद्देश आहे की मार्क्स जास्तीत जास्त आले पाहिजे, जास्तीत जास्त स्पीडनं ते आले पाहिजेत गणितं आणि उत्तर बरोबर येण्याची मतलब. बाकी काही घेणं नाही आपल्याला, मार्क्स आले पाहिजे जास्तीत जास्त. सो माझी स्ट्रॅटेजी काय असणार आहे? माझी स्ट्रॅटेजी, मी एकावेळी एक प्रश्नाचा विचार करणार आहे आणि त्या प्रश्नाला मी रिॲक्ट होणार आहे. एकावेळी एक प्रश्न. सो कीवर्ड्स खूप महत्त्वाचे आहेत, कीवर्ड्सकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जे सोपे सोपे प्रश्न आहेत, आता इतिहास वगैरे सुरुवातीला असतं, सो ते फास्ट जर सोडवलं ना तेवढाच कॉन्फिडन्स तुमचा वाढत जातो. जर तुम्ही 15 मिनटात जर तुमचे 40 प्रश्न झाले, सो खूप कॉन्फिडन्स आहे तो. जर तुम्ही गणित घेतला आणि थोडं उशीर झाला तर तुम्ही पॅनिक होऊ शकता नंतर. तो असं वाटू शकतं की आता सोपे जरी असले प्रश्न तरी पण थोडं पॅनिक होतं आणि त्यातच टाईम जातो, विचार करतो होतं का नाही, होतं का नाही, आपली निमी एनर्जी वाया जाते. सो त्यापेक्षा त्यामुळे मी आधी सोप्यापासून जातो आणि आता खूप फास्ट असते. मी अर्ध्या तासात 80 प्रश्नाचं माझं स्ट्रॅटेजी आहे. जर उशीर झाला तर 35 मिनिट. आता गट क मुख्यला मी तशी स्ट्रॅटेजी केली होती, परंतु तिथे मात्र मला 40 मिनटं लागली GS सोडवायला. पण तरी पण 22 प्रश्न होते गणिताचे गट क मुख्यला, ते 20 मिनिटात बाकीचे माझे झाले आणि 2 मिनटं पण शिल्लक होते आणि 18 करेक्ट आले माझे. सो थोडा उशीर झाला तरी हरकत नाही, पण हां, तेच जर मी थोडं 35-40 मिनिटात ठेवली असती तर थोडं असं उशीर झाला असता. त्यामुळे मी अर्ध्या तासाची स्ट्रॅटेजी ठेवली आहे माझ्यासाठी. हां, पण ती ऑब्व्हियसली सगळ्यांसाठी सेम असू शकत नाही, सगळ्यांनी आपापली स्ट्रॅटेजी करा. परंतु एवढंच की पेपर पूर्ण झाला पाहिजे. स्किप करायचे तर ते पण तरी पण वाचून झाले पाहिजेत प्रश्न, नाहीतर शेवटी वाचायचे राहिले आणि ते सोपे होते असं जर कळलं तर मग थोडंसं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं त्यापेक्षा आधीच ठरवा. एकावेळी एक प्रश्न, एकावेळी हां, एखादा चुकला समजा तर विचार नका करू जास्त की आता चुकला तो, सोडून द्या. एक्झाम झाल्यावर बघा काय झालं काय नाही ते. सो पण तुमचं बेस्ट द्या, जे पण बेस्ट आहे ना आतापर्यंतची सगळं अनुभव, म्हणजे हां, गेल्या आठवड्याभरात अभ्यास झाला नाही, गेल्या महिन्याभरात झाला नाही, डझंट मॅटर. तुम्ही गेले 5-10 वर्ष किंवा शाळेपासून पहिलीपासून ते पासून जो अभ्यास केला आहे तो कामी येणार आहे ना. अनेक वेळा माझे प्रश्न 10वीत जे वाचले ते लक्षात येऊन माझे सुटत आहेत. अनेक प्रश्न 8वीला किंवा कुठं रस्त्याने चालता चालता काहीतरी वाचलं आहे, आपलं अनुभव असते, सो त्यानुसार सुटत आहेत. सो असं नाही की फक्त तुम्ही गेल्या आठवड्यात वाचले काय तेवढंच काम येणार आहे. लई झालं 1-2 मार्काचा फरक पडेल, जास्त काय फरक नाही पडणार. तुमचं जर बेसिक क्लिअर असेल ना तर फरक नाही पडत तुमचं रिव्हिजन झाली आहे की नाही. तुमचा अनुभव महत्त्वाचा आहे, त्यामुळं जास्त विचार नका करू. प्रश्नाला एक प्रश्न, एकावेळी एक प्रश्न आणि त्याच प्रश्नाला त्यावेळी तिथे रिॲक्ट करा. आणि डेफिनेटली जर तुमचा बेसिक अभ्यास असेल तुम्हाला ते आठवणारच आहे. त्यामुळं गेल्या काही दिवसात अभ्यास झाला आहे किंवा नाही झाला हे फरक नाही पडत. तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचं बेस्ट द्या आणि एक्झाम झाल्यानंतर बघा ना स्कोअर काय येते, काय नाही, काय नाही ते. सो आणि हां, रिस्क घेताना सगळे प्रश्न आठवणार नाही आहे तुम्हाला. थोडं कॅल्क्युलेटेड रिस्क घेतले पाहिजेत. 4 ऑप्शनमधला मोस्ट करेक्ट कोणता असेल ना तो निवडा आणि ॲप्रोचमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा. म्हणजे एखादा ॲप्रोच तुम्ही वापरताय तर असं नका व्हायला की या ठिकाणी वेगळा अप्रोच वापरला आहे, वेगळं लॉजिक वापरलं, इथं वेगळं. म्हणजे जे तुम्ही ठरवलं आहे ना लॉजिक ते कन्सिस्टंट. समजा तुम्ही ऑल ऑफ the above वापरायचं ठरवलं आहे, तुम्हाला प्रश्न माहीत नाही पण तुम्हाला ऑल ऑफ the above वापरायचे, तर मग ते सगळ्याच प्रश्नाला वापरा, कारण की सगळ्याचं उत्तर ऑल ऑफ the above नसणार आहे. पण जर तुम्ही काही ठिकाणी वापरलं आणि काही ठिकाणी नाही तर ते तुमच्या अगेन्स्ट जाऊ शकतं. सो या बाबतीत मला थोडासा लॉस झाला आहे मागेच्या काही एक्झाममध्ये, थोडंसं तिथे मग ठेवा. मी असं म्हणजे एक उदाहरण सांगतोय की ॲप्रोच तुमचा जर आहे की अननोन प्रश्न आहे, तुमचा ओळखीचा नाही आहे, हां, पहिलं तर नॉलेजने सोडा, तुमचं आधी 100% नॉलेज वापरा, मग सुटत नाही मग तिकडे जा की दुसरं काय लॉजिक लावता येईल का. अनेक वेळा असं होतं की ऑल ऑफ the above मारतो आपण, अनेक वेळा एखादं चुकीचं असते त्यात दिलेलं, सो तिथं पण थोडं लक्ष द्या. घाईघाई सोडताना एखादा कीवर्ड आहे का ते त्यानुसार बघा तिथे. सो ते पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. सो पण एक कन्सिस्टन्सी ठेवा ॲप्रोचमध्ये, जर तुम्ही वापरताय ॲप्रोच तर, आणि तो फक्त शेवटचा ऑप्शन ठेवा. आधी नॉलेजला ट्रस्ट करा, तुमचं नॉलेजला ट्रस्ट करा. एखादा प्रश्न असं वाटतं की अरे वाचले का नाही, सो तुम्हाला जर आतला आवाज सांगते ना की हे बरोबर आहे तर त्याला तेच करा. खरं तर उलट विचार केल्याने अनेक वेळा प्रश्न चुकतात. कंबाईनला विचार करायला टाईमच नाही आहे. तिथं अपेक्षित आहे की तुम्हाला तिथे एक्झिक्यूट करायचे बस, तुम्हाला तिथं नॉलेज नाही चेक करते, तुम्हाला एक्झिक्यूट करता येते का, तुमचं जे पण आहे ते व्यक्त होता येते का 60 मिनिटामध्ये. सो बस 60 एका दुसरा प्रश्न चुकणारच आहे 60 मिनिटात जर तुम्हाला 100 प्रश्न सोडवत आहेत, सो त्याचा नका विचार करू. ते गृहीत सगळ्यांचा चुकणार आहे, तो सगळ्यांसाठीच सेम आहे. फक्त ते 1-2 प्रश्न बरोबर येण्याच्या नादात बाकीचे 5-6 प्रश्न राहू नये, 10 प्रश्न राहू नये. सो ती लक्षात ठेवा. कॅल्क्युलेटर रिस्क घ्या, मोस्ट करेक्ट उत्तराकडे जा. अनेक वेळा इन्क्लुझिव्ह ॲप्रोच वगैरे ते महत्त्वाचं असतं तिथे, सो त्यानुसार गोष्टी करा, ओव्हर थिंकिंग करू नका. हां, सो असं जावा. सो डेफिनेटली मला असं वाटते असं जर गेलं तर रिझल्ट चांगलाच येईल. सो बेस्ट द्या तुमचं जे पण बेस्ट आहे ते. हां, आता अजून दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टी. आता उद्या काय काय पेन पाहिजे, ब्लॅक पेन 2 ते 3 पेन घेऊन जा गोल करण्यासाठी. काळे पेन पाहिजेत ते, निळे वगैरे अनेक जण घेऊन येतात, सो निळे चालत नाहीत. हॉल तिकीटची प्रिंट ब्लॅक अँड व्हाईट चालते, सो ते घेऊन जा. आधार कार्डची एक झेरॉक्स लागेल उद्या, सो आणि एक ओरिजिनल आधार कार्ड ते पण सोबत लागेल. घड्याळ घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला म्हणजे टाईमचं कळेल, पण सारखं सारखं बघत बसण्या गरज नाही. फक्त एवढंच बघा की तुम्ही स्पीडनं आहेत का. आणि अनेक वेळा हां, 10-15 प्रश्न झाले बघा फक्त की टाईम म्हणजे तुम्ही आहेत का वेळेत. अनेक वेळा असं वाटतं की आपण फास्ट सोडवतोय, परंतु आपल्याला वाटत असतं ते, परंतु टाईम निघून गेलेला असतो. सो तसं व्हायला नको की अचानक 5 मिनिट राहिले आणि 20 प्रश्न राहिले. सो तसं व्हायला नको. आणि पाणी बॉटल घ्यायला आहे, पारदर्शक बॉटल घेऊन जाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांना शुभेच्छा एक्झामसाठी. तुमचं बेस्ट द्या आणि त्यानंतर रिझल्ट काय होईल ते जे असेल ते असेल, परंतु तुमचं बेस्ट तर द्या. सो सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा.